धडाका.
धुमना धडाका.
धुमना धडाका नाही, धूम धडाका.
आपली बी साडी नाव आहे.
वा मावशी, ब्युटिफुल.
नाही व गदडी, झेंडूनं फुल.
अगं ए बेशरम, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
हा, एवढं काडी कचरा समजस का मग मला?
गदडी म्हणते का मग हलकट?
हा ग.
तुझ्या साडीचं नाव काय?
जाऊ द्या, जाऊ द्या.
ऐ!
जिटलं जाई तिटलं जाऊ द्या.
ऐ! तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ साडी नाव काय?
धूमधडाका.
आपली बी साडी नाव आहे.
काय?
मरी मायना तडाखा.
लाव तुझ्या साड्या आकाडे झाला सुंदर बाजार कशी जाते?
कशी जाते?
आतेबाई बाजार कशी जाते?
आत्याबाई जाते आणि तो काय मुक्कामी राहते?
तू इकडं थांब, मी येते साधे.
हा, सरळ चला.
अगं नमस्कार मावशी.
हा, नाही तर काशी.
अगं मावशी बोलले.
समायजो बर, चटकू लागस त्यांना. हा.
मावशी, विकायला घेतला ताप, माझं म्हणे पाप.
अहो. विकायला घेतलं ताप. पाप.
आणि तू कनी मावशी त्या बाबा खाली जाणार.
हा. काय त्या बाबाने लॉटरी लाग गई बुवा आज. आप्पा सण पस्ताय घ्या बाई, नाही तरी तो तमाशा देखाले. झाली तयारी?
मावशी शिंगार, पायात पाहिजे, हातात बांगड्या, हॉटेल लाली, रात काजळ, नाकात घातली फुली फुली फुली.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ, नाकमा बुल्ली.
ए!
हो.
अगं फुली.
हा, फुली म्हणता का बाई, फुली राही गेल तू.
ए! अगं मोरणी.
हा हा, मोरणी.
मावशी बा, माझ्या साडीचं नाव कुच कुच होत आहे.
काय नाव? हा, इटला जोरमा असा कोचो कोचो होत आहे.
कुच कुच होत आहे. अगं माझ्या साडीचं नाव आहे.
आपली बी साडी नाव आहे.
काय आहे?
बागे बागे करता है.
अशी काय नाव आहे का ते?
मग बरोबर आहे ना, असा कोचो कोचो आवाज नको यायला पाहिजे, शेजारी जागे होई जातच ना.
साडीचं नाव आणि जागे होऊन जाता.
हा, साडी नाव.
मावशी बाजरी कच चालली साडी आणि सरळ.
हा, सरळ चला.
ए! पुढं चला. अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय, तुझी मम्मी बाजार चल.
बाजारात माझा नवरा मला म्हणतो गडी गडी हात नको लावून त्याले. तो हात नको लावू ना पण त्याले.
बाबा!
ते आलाय राहिनी
हा?
शिंगार. आम्ही माल घेतला ना रताळू.
काय? अगाय मावशी, आज मला उपवास होता, संपूर्ण बाजार पिली. रताळी मुशी नाही घाबरली मला.
हा,
रताची मुशी नाही घाबरली,
घाबरली
गावली.
बेटा. हा समोर भरलेला रताळूचाच बाजार आहे.
अगं सगळे.